नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे डोंबिवलीच्या कृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये, जे आहे पलावा सिटीच्या पुढच्या स्टॉपला म्हणजेच देसाई नाक्याला. अगदी 15 ते 20 मिनिटात तुम्ही dombivali स्टेशनपासून पोहोचणार आहात किंवा कल्याणपासून देखील तुम्ही अगदी 15 ते 20 मिनिटात पोहोचू शकाल. मी इथे घेऊन येण्याचं कारण म्हणजे लग्न सराई चालू झालेली आहे आणि बऱ्याच जणांना लग्नाची खरेदी अगदी स्वस्तात करायची असते. मग त्या डिझायनर साड्या असू दे, नवरीचा शालू असू दे किंवा लग्नाचा बस्ता असू दे, तर त्यासाठीच आज मी हा व्हिडिओ करत आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर चला आज जाऊया आणि जाणून घेऊया यांची व्हरायटी आणि त्यांच्या प्राइजेस. चला. इथे येण्यासाठी dombivali ईस्टला उतरून पलावा सिटीच्या पुढच्या स्टॉपला उतरायचं आहे किंवा कल्याणवरून आलं तरी देखील ऑटो किंवा बसने तुम्ही इथे येऊ शकता. जीवदानी हॉस्पिटलच्या अगदी बाजूला हे मोठं असं शॉप आहे. Ground floor plus first floor, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर चला येथील दादांना आता आपण भेटूया. दादा, माझ्या घरी लग्न आहे आणि मला लग्नाच्या साड्या पाहिजेत, बस्त्याच्या साड्या, नवरीचा शालू, तर ते अवेलेबल आहे का?
हा, पूर्ण भेटणारच आहे तुम्हाला. बस्त्या साड्या 30 रुपयापासून आहेत. नऊवारी घ्यायची, नऊवारी पण आहे. तर मी तुम्हाला पहिल्यांदा बस्त्याच्या साड्या दाखवतो. किती रुपयापासून दाखवू? कमी रेटपासून दाखवू का आपल्याकडे आहे त्या?
बघूया तर.
हो का, हे बघू शकता तुम्ही 30 रुपयापासून फक्त.
काय सांगते, फक्त 30 रुपये?
फक्त 30 रुपयाला.
अरे, हे तर एकदम आश्चर्याचा धक्का दिला तुम्ही मला.
अरे असं नाही, आपण होलसेल मध्ये ठेवलेलं आहे 30 रुपयाला फक्त. हे बघू शकता त्यामध्ये कलर डिझाईन.
वाव, हे दादा आपण ओपन करून बघायचं का?
हा, ओपन करून पण पाहू शकता ना ताई. त्यामध्ये बघा कलर तुम्हाला जे चॉईस करायचे ते कलर चॉईस करून घेऊ शकता. हो का,
अच्छा, हे बघा 30 रुपये. 30 रुपयाला अगदी अनबिलिव्हेबल प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 30 रुपये.
आणि वेगवेगळे कलर डिझाईन आहेत. आणि त्यामुळे 30च नाही तर तुम्हाला 100 रुपयाची पाहिजे तर 100 रुपयाची पण भेटेल.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग रेंज 30 आहे ना?
ती बघायची स्टार्टिंग 30 रुपये, 100 रुपयाची पाहू शकता बघा. 100 रुपयात पूर्ण बंच टू बंच घ्यावं लागेल असे.
अच्छा, खूप छान.
एक पाहिजे तर एक पण घेऊ शकता यामध्ये.
अच्छा, आणि एकाच कलर मध्ये मला खूप साऱ्या पाहिजे तर त्याही मिळणार ना?
त्या पण भेटणार ना, एका कलरच्या पण भेटणार तुम्हाला. जसं की बचत गटासाठी लागतात, महिलांसाठी लागतात ना, कोणते प्रोग्राम असतात त्यासाठी पण भेटणार एक मॅचिंग तुम्हाला.
हो, बरोबर. अच्छा, तर ह्या झाल्या 100च्या, ह्या झाल्या 30च्या.
त्यामध्ये
खूप छान कलेक्शन आहे दादा.
त्याच्यापेक्षा थोडं भारी बघायचं ते काही 250 रुपयामध्ये, जसं की कॉटन सिल्क मध्ये बघा, हे 250 रुपये.
हो, अच्छा, सुरेख आहे कॉटन सिल्क.
त्यामध्ये कमीच्या पाहिजे तर 210 पासून स्टार्टिंग आपल्याकडे. ब्लाऊज विथ ब्लाऊज येणार 210 पासून,
अच्छा, सुरेख आहे, सुरेख. आणि ह्या सगळ्यांना ब्लाऊज पीस आहे ना?
पूर्ण विथ ब्लाऊज येणार, सर्वांना ब्लाऊज येणार. हे 30 रुपयाला येणार बरं ताई. तुम्ही म्हणता 30 रुपयाला, 30 रुपयामध्ये काय येणार तुम्ही सांगा बरं.
हा हा, 30 रुपयात नाही चालेल, ते तर आहेच.
210च्या पुढून तुम्हाला ब्लाऊज पीस येणार ताई त्यामध्ये.
ओके.
आणि तुम्ही असंच ना एक साडी तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला भेटेल. जशी बस्त्यासाठी आला म्हणजे बायका काय एका साडीमध्ये घेणार नाहीत, जसे पाहता तशी व्हरायटी आपल्याकडे.
हो, नाहीच. आणि देवाणघेवाणाला कसं आपल्याला कोणाला आपण 200च्या देतो, कोणाला 300च्या देतो, तशा पण आहेत ना वरच्या वरच्या रेंजमध्ये.
त्या पण आहे तुम्हाला, त्या पाहिजे त्या पण पाहू शकतात.
आता एक एक
तर ह्या आपण 200च्या पाहिल्या. दादा, या पाऊच मध्ये कसल्या आहेत साड्या?
हे तुम्हाला भेटणार बघा कॅटलॉग पीस. जसं की तुम्ही बोलताय की जवळचे रिलेटिव्ह असतात आपले कोणी, त्यांच्यासाठी 700 800 ह्याच्यामध्ये कॅटलॉग पीस मध्ये आपल्याला फक्त 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे तुम्हाला.
हा. वाव.
तर 3000 पर्यंत कॅटलॉग पीस मध्ये भेटणार आपल्याला साडी,
आणि असं सुंदर असं पॅकिंग देखील करून मिळणार आहे.
पूर्ण पॅकिंग. कॅटलॉग पाहू शकतात, हे महाग पूर्ण कलर वगैरे दिलेले आहेत, पूर्ण कॅटलॉग पीस आहे त्यामध्ये
अच्छा, खूप छान आहे, म्हणजे भरपूर व्हरायटी आहे.
भरपूर नामांकित, तुम्हाला जितकी पाहिजे तितकी पाहू शकता तुम्ही यामध्ये व्हरायटी.
अच्छा, आता ह्याच्या वरची थोडी आहे का?
ह्याच्या वरची दाखवतो, यापैकी आपण पाहू तुम्हाला वरची कॅटलॉग दाखवतो, ते बी ब्रँडेड मध्ये, ते बी नावानं चालणार. हे संजना ब्रँड आहे बघा, एक ते नावानं चालतो.
हो का?
वेटलेस कपडा येणार आहे याचा,
हो, म्हणजे अजिबात वजन नाही.
अजिबात वजन देणार नाही. आणि प्लस डिजिटल प्रिंट आहे याची प्रिंट वगैरे जाणार नाही याची, पाहू शकता तुम्ही.
सुरेख, एकदम मस्त.
आणि याच्यामध्ये कलर पण पाहू शकता आपण, पूर्ण कलर सेट.
ह्याचं काय कॉस्टिंग आहे, प्राइस आहे?
हे थोडं कॅटलॉग पीस आहे, ब्रँडेड आहे, हे येणार आपल्याला 1100-1200 रुपयाला, जसं की मार्केट प्राइस आहे 1700-1800 रुपयाला भेटणार.
हा, आणि मटेरियल खूपच छान आहे.
वेटलेस कपडा आहे, नावाने कपडा चालणार आहे.
होय, हे बघा, बघू शकते, हे बघा किती सुरेख दिसतंय. सुरेख, अगदी मस्त.
त्यामध्ये कलर डिझाईन पाहू शकता तुम्ही असे वेगवेगळे.
सुंदर सगळे लाईट कलर्स आहेत का?
हो का, लाईट शेड भेटणार, इंग्लिश शेड पूर्ण. डार्क पाहिजे तर डार्क पण कलर भेटणार तुम्हाला, पूर्ण पेस्टल कलर हो का.
अच्छा, सगळे पेस्टल कलर्स आहेत.
हे कॅटलॉग पीस आहेत बघा,
सुरेख, मस्तच एकदम. हे थोडी डार्क शेड ना?
हा डार्क शेड. हे असे वेगवेगळे येणार आहेत बघा, किती भरपूर आहेत. दाखवा गेलं तर रात्रभर पुरणार नाही आपल्याला.
मस्त आहे. तर हे बघा मंडळी, बघू शकताय, खूप सारं कलेक्शन आहे आणि अगदी रिझनेबल कॉस्ट मध्ये आहे. दादा, मला आवडलंय तुमचं कलेक्शन.
जसं की बस्त्यासाठी आजकाल म्हणतात ना कमी रेट मधून पाहिजे आपल्याला बस्त्यासाठी लोक, त्यासाठी आपण एकदम होलसेलमध्ये शॉप आपल्यामध्ये भेटणार आहे.
बरोबर आहे, हो.
ते शॉपमध्ये एका दुकानात असं नाही की एक तुम्हाला दस्ती, रुमाल, टोपी, टायल पूर्ण भेटणार आहे, ते पण भेटणार तुम्हाला.
सगळं तेही मिळतंय. वा, म्हणजे माझी लग्नाची सगळी खरेदी एकाच दुकानात.
कुठे जायची गरज नाही तुम्हाला, कृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये सब अवेलेबल आहे.
वाव, सगळं म्हणजे जेंट्सची पण खरेदी होईल.
ते पण शूटिंग शर्टिंग पॅन्ट शर्ट असतात ते पण आहे.
वाव, सुरेखच. आणि हे काय आहे दादा?
हे आपल्या साड्या जसं की देवाणघेवाणसाठी लागतात ना, त्यासाठी 210 ला. हे एक सॅम्पल दाखवलं तुम्हाला, पूर्ण पाहिजे अशी व्हरायटी पाहू शकता तुम्ही वेगवेगळी.
हो.
हे बघा कलर डिझाईन,
तर हे बघा, असे खूप सारी व्हरायटी आहे. हे सगळं त्यातलंच आहे का?
त्यात हे वेगवेगळ्या रेटचं असतं, वेगवेगळ्या कंपनीचं असतं, ते दिलेलं आहे.
अच्छा. हो.
डिझाईन हे पॅटर्न चेंज आहेत पूर्ण यामध्ये. जसं की कोणाला पाहिजे असतं लेसमध्ये, कोणाला किनारमध्ये पाहिजे असतं, त्यामुळे वेगवेगळं ठेवलेलं आहे आपण पूर्ण प्रकारचं.
सुरेख आहे.
थोडं एक नवीन मध्ये आलेलं आहे बघा, हे गोटापट्टी आहे बघा, हे नावानं चालणार बाटिक प्रिंट मध्ये. ह्या पण भेटणार आपल्याकडे साड्या अशा देवाण घेण्यासाठी चांगले वाटणार आहे आपण.
म्हणजे असं छान वाटतंय कलेक्शन एकदम.
जवळचे कोणी असतात ना त्यासाठी एकदम सुंदर वाटणार आहे.
असं रिच आहे जरा. हा, काय ह्याचं प्राइस आहे?
हे फक्त 775 रुपये,
सुरेख आहे. म्हणजे हे असं आपल्याला पण कुठे फंक्शनला वगैरे जायला छान आहे.
कुठं पण जायला एकदम सुंदर वाटणार आहे.
सुरेख आहे. 700 रुपयात. बाहेरच डबल रेट असेल नक्कीच.
आणि जसं की आजकाल बघा देण्यासाठी आता साड्या सोडून व्यतिरिक्त काय द्यायचं, ते पण आपल्याकडे एक अवेलेबल आहे वस्तू, ते म्हणजे बेडशीट, ते पण देऊ शकतात, ते पण भेटणार आहे आपल्याकडे.
हो. हो का? ते पण आहे का? वा. हो, आजकाल बरेच जण बायका साड्या नेसत नाहीत ना, मग ते युजफुल असं बेडशीट.
हा, तर काय द्यावं आपण नवीन,
अच्छा, हा, हेही छान आहे.
हा,
साधी साडी आहे ना?
त्यामध्ये थोडं देवांसाठी हो काही एक सिल्क मध्ये ठेवलेलं आहे बघा.
देवाणघेवाणाची. हा.
जसं की आता बायकाची चॉईस वेगवेगळी असते, देण्यासाठी आपल्याला काय पाहिजे कमी रेट मध्ये चांगलं,
वाव, हेही छान आहे. खरंच आहे. म्हणजे तुमच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
खूप अवेलेबल ऑप्शन आहे तुम्हाला, जसं पाहिजे तसं व्हरायटी आहे आपल्याकडे.
हा. हे बघा, सुरेख आहे.
डिझाईन वगैरे चेंज आहे. सिल्क मध्ये बघा, पाहू शकता बघा किती सुंदर दिसणार आहे.
मस्त आहे. मस्त दिसतंय एकदम छान.
कलर सेट बघा, डिझाईन सेट किती युनिक आहे.
हो, सुरेख आहे, छान. आणि म्हणजे ज्याला देऊ त्याला आवडतील नक्कीच.
आवडणार असं की नाही की बाबा देईल म्हणजे यूज करणार, ते यूज करणार आहे आपल्याला.
हा. हो, नाही, हो. ज्या ज्या बायका अशा डेली साड्या नेसतात त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे. झालं समजा देवाणघेवाणाच्या साड्या, पण आता मला रिसेप्शनला साडी पाहिजे, नवरीची साडी पाहिजे,
हा, ते पण ब्रायडल लुक पूर्ण भेटणार तुम्हाला. जसं की शालू पाहिजे शालू भेटणार, जर फॅन्सी मध्ये ब्रायडल पाहिजे फॅन्सी मध्ये भेटणार.
त्या पण आहेत ना?
जसं की नाईटचं फंक्शन असतं, कोणाचं डेचं फंक्शन असतं, प्रोग्राम, बर्थडे सेलिब्रेशन, त्यासाठी पण भेटणार आपल्याकडे.
हो. अच्छा.
हे एक मॅचिंग पूर्ण असं भेटणार तुम्हाला एका ह्याच्यामध्ये.
हम्म. ना तरी साडी पाहिजे.
नऊवारी, नऊवारी कशी बघणार तुम्ही, त्याच्यामध्ये 2-3 ऑप्शन असतात. जसं की एक असते प्रिंटेड, एक असते छापील मध्ये आणि एक काठपदर.
आणि होणाऱ्या सुनेला आजकाल माहिती आहे ना, नवरी जी आहे ती नऊवारी साडी नेसते, आज ट्रेंड झालेला आहे.
अच्छा, ती होय, त्या सिल्क मध्ये म्हणता तुम्ही. अच्छा, ती पण भेटणार ना तुम्हाला सिल्क मध्ये.
म्हणजे मला माझ्या आजीसाठी पण पाहिजे आणि माझ्या सुनेसाठी पण.
बरं, आजी कोणासाठी बघणार, आजीसाठी बघणार का सुनेसाठी बघणार?
आधी सुनेसाठी दाखवा.
आधी सुनेसाठी. अहो आजी आजीसाठी पाहणार.
चला चालेल, आधी आजीसाठी बघूया.
या इकडे आजीसाठी दाखवतो तुम्हाला. आधी आधी आपल्या आजीचा मान, नंतर सुनेचा मान.
हो चालेल.
हो काय, आजीसाठी पाहिजे तर ही भेटणार तुम्हाला प्रिंटेड मध्ये, की जसं की छापील बोलतात ना त्यामध्ये डबल गोड्यामध्ये.
हा.
ह्याच्यामध्ये दुसरं एक पाहिजे ती भेटणार आहे कॉटन मध्ये, ते पण दाखवेल तुम्हाला. जसं की काठपदरी कॉटन म्हणतात का, ते एक भेटतात. आता ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन असतात, कोणी कॉटन लेते कोणी काठपदरी नेसतं. हो का.
हो, सुरेख, अगदी छान.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एकच नाही, ह्याच्यात पण कलर डिझाईन भेटणार, यामध्ये बी कलर डिझाईन भेटणार.
हो.
तसं नाही तर आपण पाहू शकता मागं पूर्ण स्टॉक अवेलेबल आहे आपला.
म्हणजे ज्या वयस्कर आहेत काकी, मामी, मावशी, ज्या कोणी नऊवारी साड्या नेसतात त्यांना हे नक्कीच आवडेल.
हा, आणि त्यासाठी जर सुनासाठी म्हणतात तर ते पण आहे.
हो.
या इकडे सुनासाठी दाखवतो तुम्हाला साड्या. हे काठपदरी जसं की आपण शिवून पण करू शकतात.
हा, फॅन्सी आवडतात ना त्यांना.
हो का.
हम्म.
हे नऊवारी, जसं की काठपदरी सिल्क मध्ये नऊवारी दिलेली आहे बघा.
अच्छा, हे बघा. छान.
त्यामध्ये कोणी हळदीला घेतं, कोणी लग्नासाठी घेतो. आणि डिझाईन पण वेगवेगळ्या, जसं की चंद्रकोर मध्ये आली आजकाल नऊवारी,
बरोबर. हो, आजकाल चंद्रकोर आहे. हो, ट्रेंड आहे ना चंद्रकोरचा.
ट्रेंड नवीन मध्ये.
वाव, सुरेख, अगदी मस्त.
आणि त्यामध्ये तुम्हाला नऊवारीच नाही तर दहावारी पण भेटणार बघा.
हम्म.
हे दहावारी मध्ये, ते पण नारायणपेठ बॉर्डर मध्ये.
खूप सुरेख, मस्त, अगदी ऑसम कलेक्शन आहे. तुम्हाला ह्या कृष्णा टेक्स्टाईल मध्ये तुम्हाला अगदी अमेझिंग कलेक्शन मिळणार आहे.
आणि कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पण पाहू शकता तुम्ही, ह्याचं पूर्ण वेगळं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन भेटणार हो का. हे कॉम्बिनेशन भेटणार
खरंच सुरेख आहे.
हो का.
खूप छान हो, मस्त.
हा बघा, हे कॉम्बिनेशन पाहू शकता तुम्ही, पूर्ण कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन भेटणार,
मस्तच आहे. हो, कॉपर आहे ना हे?
कॉपर मध्ये भेटणार पूर्ण. आणि ही बॉर्डर आहे ती नारायणपेठ बॉर्डर नावाने चालणारी आहे.
सुरेख. सुरेख.
हे पाहू शकता मागं पण तुम्ही किती आहे बघा.
ही पण बघा, ही तर सुरेखच आहे.
म्हणजे नऊवारीचं कलेक्शन पण छान आहे, म्हणजे आजकालच्या मुलींना आवडणार आहे.
म्हणजे असं की आता आल्यानंतर सून नाराज होणारच नाही तुमची.
नाराज खरंच आहे.
कृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये आल्यानंतर खुश होऊनच जाणार.
आजकाल त्या बोलतात ना नवरीबरोबर सायडर्स पण आजकाल नऊवारी नेसतात.
ते पण आहे ना, साईड साठी पण नवारी आहेत.
हो, सायडर्ससाठी, करवलीसाठी.
ते पण एक नाही, कलर डिझाईन कॉम्बिनेशन पाहू शकता तुम्ही. बघा ना किती आहेत कलर कॉम्बिनेशन यामध्ये.
हे बघा, खूप सारं ऑप्शन आहे ह्यांच्याकडे, भरपूर ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर कृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये नक्की या आणि साड्यांची खरेदी अगदी मनासारखी करा आणि ते सुद्धा रिझनेबल रेट्समध्ये.
आणि रिजनेबल रेटमध्ये एकदम होलसेलमध्ये. ते पण नाही तर ताई आपण एक अजून ऑप्शन ठेवलेला आहे, ते बी मारवाडी असतात ना, त्यांचे मारवाडी असं प्रोग्राम आहे, त्यांच्यासाठी पण लेहंगे वगैरे ठेवलेले आहेत आपण, जसे कुर्ती वगैरे सेटमध्ये
हो, आजकाल आपल्या पण मुली रिसेप्शनला लेहंगेच घालतात.
ते पण आहे, ते पण पाहू शकता आपण. जसे
तर तुम्ही म्हणतात तर चला बघूया आपण ते कलेक्शन.
ते पण दाखवतात जसे की मारवाडी लेहंगे वगैरे असतात, चोली वगैरे काय म्हणतात, ओढणी वगैरे, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे बघा, पाहू शकता आपण. त्यामध्ये जसं की हे शिवण्यासाठी ब्लाऊज वगैरे पण शिवू शकतात, त्यावर त्यांची चोली असते ना, ते पण भेटणार आहे पूर्ण आपल्याकडे.
अच्छा,
हे असं डिझाईन वगैरे वेगवेगळे आहेत पूर्ण. हो का,
जर कोणी माझे मारवाडी व्ह्युअर्स असतील तर त्यांनी इथे नक्की या. इथे तुम्हाला मारवाडी पारंपरिक लेहंगे मिळणार आहेत, मटेरियल.
लेहंग्यामध्ये हो का.
छान आहे, सगळं कलेक्शन छान आहे. दादा, आता नवरीचं कलेक्शन राहिलंय आपलं.
तर पाहू शकता नवरीचं कलेक्शन पाहायचं आहे पाहू शकता.
काय रेंज पासून आहेत आपल्याकडे?
फक्त 1700 रुपयापासून बनारसी चालू
हो का, बघूया का?
दाखवू का मग 1700 रुपयापासून स्टार्टिंग हा भेटणार बघा 1700 रुपयाला बनारसी शालू, जसं की कतान सिल्कमध्ये.
हो हो, दाखवा ना.
त्यामध्ये कलर डिझाईन पाहिजे तर कलर डिझाईन पण पाहू शकता तुम्ही,
सुरेख आहे,
डिझाईन वगैरे पण चेंज भेटणार त्यामध्ये,
म्हणजे भरपूर कलर्स आहेत आणि भरपूर असे प्रिंट पण आहेत, म्हणजे वेगवेगळे.
भरपूर अवेलेबल. आणि त्यामध्ये एक थोडं भारीमध्ये आले, जसं की ताना बाना ब्रँडमध्ये पाहू शकता तुम्ही,
हो, असं असं पूर्ण बॉक्समध्ये येतो का?
पूर्ण बॉक्स येणार आणि साडी पाहू शकता तुम्ही ब्रायडल लुक, जसं की तुम्ही बघतात ना ब्रायडल लुकमध्ये.
मस्त आहे. काय प्राइस आहे दादा याची?
हे 8, 9, 10 घेईन तशामध्ये फक्त 1700 रुपयापासून स्टार्टिंग चालू आहे.
अच्छा,
आणि यामध्ये कलर डिझाईन भरपूर ऑप्शन आहेत आपल्याकडे.
सुरेख आहे. थांब थांब थांब, सुरेख दिसते ना अगदी, मस्त.
त्यामध्ये दुसरं त्यामध्ये की जसं की नवरीला पाहिजे असतं भरलेला शालू, जसं की सेल्फमध्ये शालू, कॉन्ट्रास्टमध्ये शालू, तर भरलेला शालू पण दाखवेल तुम्हाला.
बरोबर,
जसं की कलर पण भेटणार त्यामध्ये. मध्ये एक तुम्हाला भरलेला शालू दाखवतो, पूर्ण स्टोन वर्किंगमध्ये भरलेला शालू येणार आहे.
सुरेख अगदी मस्त.
आणि त्यामध्ये कलर डिझाईन हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन, जसं की ग्रीन पदर दिलेला, रेड कॉम्बिनेशन,
दादा थांबा, ह्याचा पदर बघूया आपण. थांबा, असं असं पकडा, असं पकडा.
पाहू शकता, हा येणार आहे पदर आणि ती पाहिजे तर पूर्ण डिझाईन ऑल ओव्हर अशी डिझाईन अशी येणार आहे.
खूप छान. आणि हे हो, खूप सुरेख, मस्तच आहे, सुरेख.
कसं वाटलं आपल्याला साडी?
अरे सुरेख, मस्तच. मला तर तुमच्याकडचं कलेक्शन खूप आवडलं आणि मेन म्हणजे काय, रिझनेबल आहे, सगळ्यांना अगदी पॉकेट फ्रेंडली आहे.
रेट जसं की देण्यासाठी म्हणजे काय वाटणार नाही आपल्याला की बा आपण ती साडी देतात की गिफ्ट करण्यासाठी पाहिजे.
म्हणजे माझी जवळजवळ तुम्ही 50%ची बचत केलेली आहे.
बचत केली, कुठं जायचं काम नाही तुम्हाला, फक्त कृष्णा टेक्स्टाईल मार्केट इथं जायचं.
हो, हे बघा, खूप सुरेख सुरेख पॅटर्न्स आहे त्यांच्याकडे, मस्त पॅटर्न्स आहेत.
डिझाईन पण पाहू, पूर्ण सुरेशी काम केलेलं आहे स्टोन वर्किंग मध्ये पूर्ण.
बघ, अगदी सुरेख, मस्त आहे. त्याचे पदर बघूया का?
पदर दाखवेल ना, हा पाहू शकता पदर.
सुरेख,
कसं वाटतं पाहून तुम्हाला कलेक्शन?
मस्त, खरंच खरंच सुरेख.
डिझाईन बघा तुम्ही, किती मीनाकारी पदर भरलेला आहे.
अगदी म्हणजे ना असं रॉयल लुक आहे, रिच लुक.
जसं की रिच लुक वाटणार अंगावल्यानंतर.
हा, रिच रिच. हे बघा, आता आपण एक असे फक्त पदर अंगावर टाकून बघूया तरी बघा असं कसं वाटेल. हे बघा किती सुरेख दिसतंय, प्रॉपर नेसल्यावर किती सुरेख दिसेल.
वाटलं तर वेअर करून पाहता का एखादी?
हो, नंतर आपण करूया ना.
ठीक आहे चालेल, नंतर वेअर करून दाखवतो.
सुरेख, मस्तच आहे.
आणि कलर पाहू शकता तुम्ही, कलर ऑप्शन.
आणि हे बघा एवढे सारे कलर्स आहेत. हे बघा, पिवळा आहे.
असं की तुम्हाला कन्फ्युजन व्हायसारखं काम आहे आपल्या दुकानी आल्यानंतर.
हा, हाही सुरेख आहे हो कलर. हा बघा, हा तर माझा फेवरेट कलर आहे, चिंतामणी कलर.
डिझाईन पहा,
हा बायकांचा अगदी आवडता कलर असतो चिंतामणी कलर, इतका सुरेख.
जसं की रामा कलर म्हणतात ह्याला, काही काही बायका मराठीमध्ये रामा कलर म्हणतात.
हा, आम्ही चिंतामणी बोलतो. सुरेख, हा सुरेख, एकदम मस्त कलर आहे, छान आहे. सगळंच कलेक्शन छान आहे तुमच्याकडे.
आणि ते पण
हाही कलर छान आहे. हे बघ, सगळे कलर इतके सुरेख आहेत, मस्त असं कलेक्शन आहे.
आणि दीदी हे झालं तुम्हाला बनारसी शालूमध्ये ब्रायडलमध्ये लुक. तर तुम्ही कसं की आपला आता संघच्या बाईक आलेला असतात, जशी नवरीच्या आईसाठी वरमाईसाठी साडी पाहिजे असतं, काठपदर पण भेटणार, चंद्रकोर सिल्क, मुनिया सिल्क ते पण दाखवते या तुम्हाला. kanjivaram, धर्मावरम, नल्ली सिल्क कसं असतं त्या टाईपमध्ये पण साडी भेटणार आपल्याकडे. जसं की सॉफ्ट सिल्क हे भेटणार तुम्हाला kanjivaram सिल्क, जसं की वरमाईसाठी पाहिजे असते ना साडी, ती kanjivaram सिल्क, त्यामध्ये पण कलर डिझाईन भेटणार तुम्हाला वेगवेगळे, लाईट डार्क शेड भेटणार.
बरोबर आहे. सुरेख आहे, मस्तच.
आणि सिल्कमध्ये, प्युअर सिल्कमध्ये
हो, सुरेख. आणि काय ह्याचं प्राइस आहे दादा?
हे थोडं हेवीमध्ये कमीची घ्यायची स्टार्टिंग आपल्याला फक्त 460 रुपयापासून आहे.
प्राइस रेंज? हो का, सुरेख. आणि प्रॉपर ह्याची काय प्राइस आहे ही जी आता आपण?
ही जर तुम्हाला घ्यायला गेलं तर ही आहे तर kanjivaram, ही आहे प्युअर सिल्क. जसे की मार्केटला भेटणार तुम्हाला 6-7 हजारला, तर ती आपल्याकडे फक्त 4000 रुपये.
सुरेख आहे 4000, कारण हा पूर्ण असं मोराचं हे आहे ना.
पूर्ण मोराचे डिझाईन दिलेले आहे, पूर्ण बॉर्डर भरलेले आहे, हेवी लुकमध्ये आहे आणि प्युअर सिल्कमध्ये सॉफ्ट सिल्क आहे.
पदर बघा, पदर किती सुरेख आहे. हे बघा, बघू शकता पदर ह्याचा, इतका सुरेख पदर आहे.
पूर्ण कुंड डिझाईन मध्ये मीनाकारी पदर भरलेला आहे याचा.
मस्त, खरंच छान आहे, सुरेखच आहे.
आणि त्यामध्ये चंद्रकोर पाहिजे, चंद्रकोर पण पाहू शकता हो का सॉफ्ट मध्ये, जसे की 800-900 रुपये पण फक्त 900 रुपये चंद्रकोर सॉफ्ट सिल्क मध्ये,
मस्त, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट अंगाला चोपून बसणार कपडा आहे.
हे बघा, बघू शकता एकदम सुरेख आहे. चंद्रकोर paithani लेटेस्ट ट्रेंडवाली या साड्या आहेत. आणि ह्याच्यात पदर पण बघू शकताय. हा बघा पदर.
जसं की नवरीच्या साखरपुड्याला ग्रीन साडी पाहिजे तर ग्रीन साडी पण अवेलेबल असणार आहेत आपल्याकडे.
हो,
जसं की सिल्क मध्ये पाहिजे बघा, नवरीला
माळेवर आपल्याला लागते ना ग्रीन साडी.
ग्रीन साडी लागते बघा, हा ग्रीन साडी पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन साखरपुडा
सुरेख, मस्त एकदम क्लास.
एकच नाही तुम्हाला ग्रीन मध्ये ऑप्शन भरपूर भेटणार आहेत, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन भरपूर भेटणार आहेत.
हो का? हे बघा, हे किती सुरेख दिसतंय, मस्त एकदम. नवरी खुश, नवरीची आई खुश आणि सासू पण खुश.
अगदी नवरी खुश होणार, नवरी नाराज होणारच नाही दुकान आल्यानंतर कृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये.
खरंच हे बघा, बघू शकता कितीतरी ऑप्शन्स आहेत तुम्हाला हिरव्या कलरमध्ये, पिवळ्या कलरमध्ये, रेड कलरमध्ये,
जो कलर पाहिजे तो कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
आणि जी पॅटर्न पाहिजे ती पण, आणि रेंज पण.
ते पण रेंज पण जी पाहिजे त्या रेंज पण
हो, म्हणजे कोणी नाराज होऊन जाणार नाही तुमच्याकडे.
नाराज होऊन जाणार नाही.
खरंच सुंदर कलेक्शन आहे, बघू शकताय. अगणित अशा व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहेत, अगदी रिझनेबल. हे बघा, बघू शकताय,
तरी पण आपलं कलेक्शन कसं वाटलं ताई?
मस्तच एकदम अमेझिंग. मी बोलते ना, अगदी पॉकेट फ्रेंडली आहे. ज्यांना कोणाला अगदी लो रेंजमध्ये पण हवे असेल, हाय रेंजमध्ये पण हवे असेल, तर दोन्ही रेंज तुमच्याकडे आहे.
जसे की कोणाचं बजेट नसतं जास्त, बा काय करावं आता आपली परिस्थिती नाही, कमी रेंज आपला काय द्यायचं, त्या रेंज पण भेटणार आहेत आपल्याकडे.
हो, खरंच आहे. तरी हो,
असं नाही की बा तुम्ही ह्याच साडीची घ्या ह्याच रेंजची घ्या. जर कोणाचं बजेट कसं असतं, जशी परिस्थिती तसं असतं, कोणाची 200ची असते, कोणाची 500ची, कोणाची 5000ची असते,
तसं बरोबर आहे. तर म्हणजे घेऊ तसं कलेक्शन
घेऊ तसं कलेक्शन आहे. असं की कोणी आलं म्हणजे वापस रिटर्न जाणार नाही, जशी पाहिजे तशी साडी भेटणार.
जाणार नाही. म्हणजे अगदी कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत अवेलेबल आहे. तर दादा, आता आपण थोड्या बॉर्डरच्या, म्हणजे बॉर्डरवाल्या पण कमी रेंजच्या बघायच्या का?
त्या पण आहेत ना, त्या पण दाखवतो बॉर्डरला कमी रेंजच्या, जसं की 350, 400, 500, 600 त्या रेंजच्या पण आहेत.
अच्छा, त्या पण आहेत.
ते तुम्हाला दाखवतो की त्या पण जसे की आपण देण्या घेण्यासाठी पण लागणार आहे साड्या, त्या पण रेंज आहेत बघा. त्या बघू शकता आपल्याला फक्त 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ते ही बघा चंद्रकोर सिल्क मध्ये जसं की देण्या घेण्यासाठी साड्या पाहिजे असतात तर हे काही 430 रुपयाला फक्त.
आंटी.
त्यामध्ये ब्रॉकेट सिल्क जसं की हे फक्त
हो हो, चंद्रकोर बॉर्डरवाली साडी
त्यामध्येच हा 250 रुपयाला ब्रॉकेट सिल्क, जसं की देण्या घेण्यासाठी बा जरा
छानच आहे. कोण असं बिलीव्ह करणारच नाही की 250ची आहे.
जसं की 550 रुपयाची वाटेल. जसं की आता कोणी काय म्हणतं कम रेटमध्ये आपला काय चांगलं वाटेल की देण्यासाठी, तर ही आपण ब्रॉकेट सिल्कमध्ये ठेवलेलं आहे.
हो, खरंच. 250 म्हणजे छानच आहे, असं द्यायला सुरेख आहे.
आणि त्यामध्ये हो बघा कलर कॉम्बिनेशन असे वेगवेगळे ना, त्यामध्ये सिल्क सॉफ्टी मध्ये ही फक्त 350 रुपयामध्ये असेल.
छान आहे, 350ला मस्तच आहे.
पाहू शकता.
सुरेख.
कोणी बोलणार पण नाही की 350 साडी आहे.
350ची साडी.
त्यामध्ये एकच नाही, कलर ऑप्शन भरपूर भेटणार आहे. असे कलर पाहू शकता तुम्ही, वेगवेगळे कलर येणार.
सुरेख, मस्त मस्त, काही सुंदर आहे.
आणि त्यामध्ये मुनिया डिझाईन येणार आहे, ब्रॉकेट सिल्क मध्ये येणार आहे, जसं की आपला ऑर्गेन्झा सिल्क मध्ये येणार आहे. सर्व वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळी क्वालिटी येणार आहे पूर्ण प्रकारमध्ये.
भरपूर पॅटर्न आहे हो तुमच्याकडे.
हा बघा, एका सेट मध्ये कलर तुम्ही पाहू शकता.
हो, हे किती छान आहे, सुरेख.
हे फक्त 525 रुपये. कन्फ्युजन सारखं काम आहे.
सुरेख आहे.
कलर कॉम्बिनेशन पाहू शकता.
हो, सुरेख आहे, मस्तच आहे. 525ला छानच आहे ही साडी.
त्यामध्ये पण आलेलं आहे वेगळं बघा, हे सिल्क, सॉफ्ट सिल्क मध्ये देण्यासाठी हे फक्त 410 रुपये.
काय सांगताय, खूप सुरेख आहे 410ला.
कपडा कसा वाटला बघा, कपडा क्वालिटी
मस्त, एकदम छान. हलकी पण आहे अशी, वजनाला कमी, हो, लाईट वेट आहे आणि सॉफ्ट पण आहे, अशी टोचणारी नाही.
एकदम लाईट वेट. आणि आश्चर्य करायची बात आहे की कोणी म्हणणार नाही की ही आपली आहे म्हणून इतक्या रेंजची. कोणाला पण वाटलं 800-900 साडी आहे.
हो, खरंच. हो, 800-900ची वाटेल अगदी. ही काय अशी वेअर केली ना तर अगदी 800-900ची सहज अगदी.
आणि हे झालं तर आपलं आता फॅन्सी साडी पाहिजे. आता तुम्ही आपण ते पाहिलं देणे घेणे साड्या, तर फॅन्सी पाहिजे तर फॅन्सी पण साडी आहे. जसं की रिसेप्शनसाठी पाहिजे असली कोणाला, बड्डे पार्टीसाठी, तर ते पण आहे, ते पण दाखवून देतात.
असं थोड्याशा डिझायनर लुकमध्ये. ओके,
पाहायचं का?
चला बघायचं का? चला.
फॅन्सी साडी दाखवतो तुम्हाला. फॅन्सी मध्ये पाहू शकता,
सुरेख,
हे ऑर्गेन्झा सिल्क मध्ये
मस्त आहे. वर्क किती सुरेख आहे, छान आहे.
पूर्ण आरी वर्क बनवलं आहे, जसं की स्टोन वर्किंग बनवलं आहे काश्मीर वर्क मध्ये. तर त्यामध्ये हे पण तुम्हाला भेटणार आहे कट वर्क मध्ये.
असं रिच एकदम मस्त.
हे डिझाईन, कलर, पूर्ण वर्क सेट चेंज.
हो, सुरेख एकदम मस्त.
हे कट वर्क मध्ये. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग आपल्याकडे फक्त 550 पासून फॅन्सी मध्ये चांगली क्वालिटी 380 पासून स्टार्टिंग आहे, पण चांगल्यात चांगली मध्ये 550 पासून एकदम चांगली क्वालिटी.
काय ह्याचं स्टार्टिंग रेंज काय आहे? हो, सुरेख, मस्त. काहीच हेही सुरेख, क्लास एकदम मस्तच वाटेल नेसल्यावर.
हो का?
असं ना, म्हणजे संध्याकाळची पार्टी असते ना, हा, नाईटच्या फंक्शनसाठी एकदम मस्त ऑप्शन आहे.
नाईटच्या फंक्शनला एकदम सुंदर दिसणार आहे.
हे बघा, सुरेख आहे, मस्त,
त्यामध्ये डिझाईन शेड बघा, कलर कॉम्बिनेशन कसे दिलेले आहेत, युनिक कलर, वेगवेगळे कलर,
सुरेखच आहे, छान आहे. म्हणजे प्रत्येक साडी तुमच्याकडे वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे.
प्रत्येक वेगवेगळे अनकॉमन पॅटर्न, कॉमन कोणतंच नाही.
हा, तेच कॉमन नाही.
आजकालची बायकाची चॉईस तशी झाली ना, कॉमन नको बोलतात, काहीतरी वेगळं पाहिजे, अनकॉमन.
हो, तसंच आहे. हो, अगदी सगळं तेच. मी मगाचपासून तुमच्याकडे बघते, कलेक्शन खूप सुरेख आहे, अमेझिंग आहे आणि असं अनकॉमन आहे.
आणि एक तुम्हाला कमी रेटची साडी दाखवतो. तुम्ही म्हणतात ना कमी रेटमध्ये फॅन्सी, ही फक्त 380 रुपये साडी,
काय सांगताय, बिलकुल वाटत नाही हो 380ची.
380 रुपये.
बिलकुल वाटणार नाही. मी जरी अशी नेसून कुठे गेली तर कोणी म्हणणार नाही. काय रिच वाटते, सुरेख. 380ला खूप छान आहे, मस्त. हे बघा, बघू शकता, हे बघा.
त्यामध्ये थोडं वेगळी पाहिजे तर त्यामध्ये कलर डिझाईन साडी 550 रुपये.
थोडंसं वर्क जास्त आहे वाटतं याला.
वर्क जास्त, कपडा बघा सॉफ्ट दिलेला आहे, कोणी बोलणार पण ना 550 रुपये साडी म्हणून.
हां. नाही, बिलकुल नाही. 1000-1200ची वाटते.
तरी आपल्याला कसं वाटलं कलेक्शन दीदी?
अमेझिंग बोलते ना, अगदी मला तर असं वाटतं की कुठली घेऊ आणि कुठली नको.
कन्फ्युजन व्हायसारखं काम आहे ना.
हे छान आहे हो.
फक्त 1250 रुपये.
हे काय आहे? सिल्क आहे का?
हे ऑर्गेन्झा सिल्क मध्ये येणार आहे, काश्मीर वर्क मध्ये दिलेला आहे, पूर्ण पूर्ण भरलेला लुक आहे,
असं बघूनच असं एकदम बोलतात सिम्पल आणि सोबर आहे.
Super decent look.
हा, डिसेंट एकदम सुरेख, मस्त. किती छान वाटेल नेसल्यावर, एकदम मस्त.
आता हे झालं आपण फॅन्सी तर पाहिलं, आता तुम्ही जर रात्रभर पाहिलं तरी कमीच आहे.
हो, तर कमीच आहे.
तर आपण पाहू जरा नवीन, जसं की नवरीसाठी एक असतं बघा ब्रायडल लुक मध्ये लेहंगा, ते पण आहे ब्रायडलसाठी आणि ब्रायडलसाठी पण, ते दोन्ही पण दाखवतो.
हा, चालेल चालेल. सायडर आणि ब्रायडल.
तर 3000 पर्यंत स्टार्टिंग आहे ब्रायडल लुक मध्ये, जसं की तुम्हाला कुठं मार्केटला भेटणार नाही.
हो का? मला आठवत आहे माझ्या मुलीच्या लग्नात मी 25,000चा लेहंगा घेतलेला होता.
अरे यार तुम्ही खूप पैसे दिले मग. 3000 पासून स्टार्टिंग आहे तर 30,000 पर्यंत पाहू शकता तुम्ही ब्रायडल लुक मध्ये. जसं की कोणाचं बजेट कमी असतं बघा त्यासाठी,
पण हौस तर असते, पण हे नसते ना बजेट.
आता कमी म्हणजे हौस चांगली करायची, कोणाकोणाची अशी असते ना इच्छा.
हो हो, हे बघा, बघू शकते बघा. सुरेख आहे हो.
एकच नाही तर भरपूर घागरे तुम्हाला पाहू शकता मागं भरपूर व्हरायटी आहे इथं.
हो.
तुम्ही एक स्ट्रॅडलसाठी पाहिलं नाही घागरा, स्ट्रॅडलसाठी दाखवू का एक साईडसाठी पण पाहिजे, साईडसाठी पण आहे बघा, साईडसाठी पाहू शकता तुम्ही. मला ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भेटणार.
ह्याचं काय रेंज जातं?
हे फक्त 945, 945.
सांगता अगदी म्हणजे म्हणतात ना अनबिलिव्हेबल रेट्समध्ये तुमच्याकडे.
एकच नाही, तुम्ही कलर डिझाईन असे पाहू शकता ना.
अरे कुठे मिळतं हे 900-1000च्या रेंजमध्ये?
ते दुसरीकडे बघायला गेलं तुम्हाला 1200, 1500, 2000 अडीच हजार या रेंजला भेटणार.
मग आणि ते सुद्धा असे ह्या क्वालिटीचे नाही.
या क्वालिटीचे नाही भेटणार तुम्हाला, फक्त 945 रुपये.
हो, सुरेख आहे. 900, 900, 950च्या रेंजमध्ये कोणी बिलीव्ह नाही करणार, इतकं सुरेख कलेक्शन आहे.
बघा
आणि ते सुद्धा एवढे कलर्स आहेत तुमच्याकडे.
जसं की म्हणजे आता कशी कोणी असते नवरी संघ आलेली छोटी मुलगी वगैरे कलवरी वगैरे असते बा, आपला घागरा पाहिजे, नादवलेले असते बा, कमी रेटमध्ये काय तर त्या म्हणजे नाराज होणारच ना, आपल्या बजेटमध्ये बसणार आहे
हां, बरोबर, खरंच. म्हणजे तीही खुश, सगळेच खुश.
सर्व काही.
हे सुंदर सुंदर हे बघा, बघू शकताय.
त्यामध्ये तुम्हाला बोललो होतं बा ब्लँकेट बेडशीट आहे ते पण भेटणार देण्यासाठी हो काही. हे डबलचं येणार आहे बेडशीट, ते फक्त 400 रुपयामध्ये.
बेडशीट पण आपल्याला. तर मंडळी, इथे आपल्याला जर कोणाला देवाणघेवाण साड्या नको असेल द्यायला घ्यायला, तर बेडशीट त्यांच्याकडे सुंदर ऑप्शन आहे. इवन आपल्या घरासाठी सुद्धा आपण बेडशीट नेऊ शकतो, त्या घरासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. काय आहे, टू बेड आहे का?
हा डबलचं बेड आहे, डबल बेड आहे,
डबल बेडची आहे. आणि काय प्राइस आहे याची?
फक्त 400 रुपयाला. 999 प्राइस आहे, फक्त 400 रुपयाला.
400 रुपयाला with 2 pillow covers, 2 double bedsheet. एकदम अमेझिंग ऑफर ठेवलेली आहे तुम्ही. आणि ही ऑफर दादा 12 महिने चालू असते का?
12 महिने.
काय सांगताय?
वर्षाचे 365 दिवस.
तर मंडळी, या 365 दिवसमध्ये तुम्ही कधी या आणि या छान छान ऑफरचा फायदा नक्की घ्या असं मला तरी वाटतंय.
आणि ते
मला इथे बेडशीट बरोबरच ब्लँकेट्स देखील मिळणार आहेत. तसंच पेटीकोट, ब्लाऊज पीसपासून सगळं काही तुम्हाला इथे मिळेल.
ते काहीतरी पाहिजे देण्यासाठी ते पण ठेवलं आपण पॅन्ट शर्ट ते पण आहे, ते पण पाहिजे, ते पण पाहू शकता.
ते पण आहे का? आपण त्यांचा मान ठेवतो ना, म्हणजे शर्ट, पॅन्ट पीस, टोपी.
हां, आता बस्त्यासाठी आलेले बा असतात कोणीतरी बा, त्याच्यासाठी 10 पीस 15 पीस 20 पीस पोशाखमध्ये दाखवतो, ते पण आहे, ते पण बघा भेटणार आहे.
हो, पुरुषांना पण आपण द्यायचंच असतं.
ते पण 200 रुपयापासून आहेत बघा तुम्हाला.
म्हणजे सगळी सोय केलेली आहे तुम्ही.
सगळी सोय तो काय 200 रुपयामध्ये भेटणार तुम्हाला, 200, 250, 500 वेगवेगळ्या बॉलियर विमलमध्ये असं वेगवेगळ्या ब्रँडमध्ये भेटणार तुम्हाला.
हे बघा, 200 रुपयामध्ये द्यायचा घ्यायचा शर्ट पॅन्ट पीस. छान आहे. लग्नाच्या बस्त्याची खरेदी करायची आणि अगदी स्वस्तामध्ये करायचे. मग त्याच्यात तुमच्या साड्या आल्या, नवरीचा लेहंगा आला, आजीची नऊवारी साडी आली, नवरीची नऊवारी साडी आली, त्याचबरोबर देवाणघेवाणीसाठी बेडशीट आल्या, पुरुषांसाठी शर्ट पॅन्ट पीस आले. हे सगळ्यांची खरेदी तुमची इथे अगदी स्वस्तात होऊन जाणार आहे. तर माझं तर म्हणणं आहे की तुम्ही ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. वर्षाचे 365 दिवस इथे offers चालू असतात. तर मला हे तुझं कलेक्शन खूप आवडलेलं आहे, खूप अमेझिंग कलेक्शन आहे, मस्त.
कुठे जायची गरज नाही आजकाल, एका छताखाली एका दुकाने.
खरंच आहे. तर एकाच छताखाली सगळं मिळणार आहे. दादा, या शॉपमध्ये असलेल्या सगळ्या व्हरायटीची छान इन्फॉर्मेशन दिली मला आणि माझ्या व्ह्युअर्सना. आणि त्याचबरोबर आमच्या घरात लग्न आहे, माझी अगदी पॉकेट फ्रेंडली खरेदी झाली, त्याच्यासाठी मी खूप खुश आहे. आणि व्ह्युअर्सना देखील हेच सांगेन की तुम्ही इथे नक्की या. तर दादा, तुमच्या दुकानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि छान इन्फॉर्मेशन दिली त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
असंच येत राहा, असंच आमच्यावर प्रेम राहू द्या. तुम्हाला एकदम सर्व्हिस पण छान भेटणार आहे, सर्व एकदम क्वालिटी पण छान भेटणार आहे.
नक्कीच, हो,
असेच तुमचे प्रेम राहू द्या आमच्यावर. एकदम तुम्ही कृष्णा टेक्स्टाईल मार्केटला असं सतत येत राहा.
नक्कीच या. आणि अजून एक मला आवर्जून सांगावं असं वाटतं की इथली सर्व्हिस देखील खूप छान आहे.
असं नाही की आपल्याला कस्टमर आलं म्हणजे सर्व्हिस दिली नाही, दाखवलं नाही, काय नाही. कस्टमरनं नाही घेतलं तरी आपलं दाखवून एकदम कस्टमर खुशमध्ये गेलं पाहिजे रिटर्न. भलेही त्यांना नाही घेऊ, फक्त कस्टमरची इच्छा असते बा दाखवायला पाहिजे, सर्व्हिस द्यायला पाहिजे सेल्समॅनला, तेवढं आपण करू शकतो आपण सेल्समॅन.
तर सर्वांनी इथे नक्की या. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, इथल्या व्हरायटी आवडल्या असेल तर छान छान साड्यांची shopping करण्यासाठी कृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये नक्की या. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.